Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू झाली आहे. शनिवारी दिनांक 16 मार्च रोजी आचारसंहिता लागू झाल्यापासून पोलिसांनी गुन्हेगाराची धरपकड सुरू केली आहे. त्यात शस्त्र बाळगण्यावरही विशेष लक्ष ठेवण्यात आले आहे. त्यानुसार नाशिक शहर क्राईम ब्रँच युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट शाखा 2चे पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांना मिळालेल्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक विधी संघर्षी बालक हा मनपा शाळेच्या बाजूला नाल्याजवळ कामटवाडे रोड अंबड या ठिकाणी कोयता घेऊन फिरत असल्याचे माहिती मिळाल्यानंतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आले असून पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आला आहे. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, नंदू नांदुर्डीकर, विजय वरंदळ, सोमनाथ शार्दूल, प्रकाश महाजन, सुनील आहेर यांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, नाशिक.